हॅलो माझ्या मित्रमैत्रिणींनो, welcome back to my channel Maharashtra Fashion. आणि आज तुम्ही साडीमध्ये कमाल दिसण्यासाठी या 5 tips मी घेऊन आलेले आहे, जेणेकरून लोक तुम्ही साडी घातल्या घातल्या तुम्हाला म्हणतील, वा किती छान परफेक्ट साडी नेसली आहेस गं, काय मस्त classy दिसतीयस. ही अशी कमेंट तुम्हालाही ऐकायची का? तर हा खास व्हिडिओ मी तुमच्यासाठीच घेऊन आलेलो आहे. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. या 5 वस्तूंमुळे वाटतात साध्या सोप्या, बऱ्याचदा तर खूप स्वस्तही आहेत, पण याने खरंच खूप फरक पडतो आणि अतिशय असा classy, रिच, इनोसंट, ब्युटिफुल आणि सेक्सी लुक तयार करता येतो या 5 वस्तूंमुळे. येस, तुम्हालाही जसा हवा तसा मूड करायचा असेल, तुम्हाला जशी साडी करायची आहे, जसा लुक तयार करायचा आहे, तो सगळा लुक तयार करता येतो या 5 वस्तूंमुळे. म्हणूनच या 5 वस्तू कोणत्या हे पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर नंबर 1, साडी शेपर. काही वेगळं नाही, पेटीकोट किंवा परकर. हे मग हे वेगळं काहीतरी का घ्यायचं किंवा यात काय इन्व्हेस्ट करायचं, तर सांगते. पूर्वीच्या काळी पेटीकोट किंवा परकर यायचे ना, ते टिपिकली ठरलेल्या कॉटनमध्ये यायचे आणि समजा सॅटिन बिटिनचे असतील तर मग इतकी बोंब व्हायची, जर घाम आला, धावपळ करायची असेल तर वरवरती सरकायचे. त्यात हे पेटीकोट किंवा परकर होते ना, त्याला फ्रील असायची, कॉटनचे असल्यामुळे धुतल्यानंतर पण ते फुगायचे व तो इतका फुगा वाढायचा की विनाकारण त्यावर साडी नेसल्यावर सुद्धा सगळा व्हॉल्यूम किंवा भोंगा वाढलेला दिसायचा. मग साडी शेपर म्हणजे काय, तर हे स्क्रीनवर दिसतंय ते वेगवेगळ्या रंगाचे साडी शेपर येतात. तर हे साडी शेपर म्हणजे मऊ मऊ अशा छान होजियरी कापडामध्ये जे अंगभर असा छानसा साडीचा शेप येतोय ते म्हणजे शेपर. त्याच्या पुढच्या बाजूला इथे एक अप्रतिम अशी नॉट असते व बऱ्याचदा तर आतल्या बाजूला सुद्धा नॉट असू शकते, जी बाहेरून दिसून पण येत नाही. ते इलॅस्टिक असतं आणि खालच्या बाजूला हा असा कट दिसतोय ना, म्हणजे आपल्याला कसंही बसता येईल, मांडी घालता येईल, चालता येईल. आणि हो, तरीसुद्धा तो फिश कट असतो, तरी ते छान व टाईट असं चाकचूक अशी साडी नेसता येते. तर मी असं सांगेल, तुम्ही सुरुवात करू शकता. तर असे साडी शेपवेअर की ज्याचे कलर हा ऑफ व्हाईट आहे किंवा बेज कलरचा, जो मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतच आहे, तर अशा साडी शेपवेअरमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करा, जे काही खूप महागही नसतं आणि ते आजकाल मार्केटमध्येही वेगवेगळ्या रंगाचे साडी शेपर येतात. अशा मोजक्या पण जास्तीत जास्त साड्यांवर जातील अशा शेपवेअरमध्ये नक्की इन्व्हेस्ट करा. दुसरी टीप आहे ती म्हणजेच परफेक्टली स्टिच ब्लाऊज. तर तुम्ही म्हणाल आता हे काय आम्हाला माहीत नाही का, पण तुम्हाला सांगते, well fitted perfectly stitch blouse असा अशक्य भारी ब्लाऊज जो मॅचिंगमध्ये किंवा कॉन्ट्रास्टमध्ये असू दे. पण खूप लोकांना असा गैरसमज आहे की ते महागातल्या महाग साडीमध्ये गुंतवणूक करतात, सिल्कच्या साड्या, पैठणी, अमुक डमुक. पण का फक्त साड्या नुसत्या पडून राहतात आणि काही वेळेलाच त्या नेसल्या जातात आणि तरी कळत नाही की नक्की गणतंय काय. तर लोक किती छान दिसत आहेत. तर अगदी साधी आणि कॉटनची साडी किंवा मुलमुलची साडी असले तरीसुद्धा, किंवा ज्या नॉर्मल डेली wear च्या साड्या घालतात, ज्या ॲमेझॉनवरती 500-600च्या आसपास मिळतात. आणि अशी कोणतीही पण साधी साडी जरी असली तरी यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे ब्लाऊज. लोक ब्लाऊजला महत्त्व बिलकुल देत नाहीत. वेगवेगळ्या पद्धतीच्या ब्लाऊजमध्ये इन्व्हेस्ट करा आणि छान असं ट्रायल करा. ब्लाऊजमुळे खूप खतरनाक असा लुक तयार होतो. चांगला टेलर शोधा, विकत पण असे छान ब्लाऊज मिळायला लागलेत, तसे पण विकत घेऊ शकता आणि चांगल्या ब्लाऊजमध्ये इन्व्हेस्ट करा. याने तुमच्या साडीला एक वरच्या लेवलचा लुक मिळायला नक्कीच मदत होते. तर मैत्रिणींनो, आपली तिसरी टीप म्हणजे आयर्न your sarees. आता तुम्ही म्हणाल हे काहीतरी तुझं नवीनच हां. तर मैत्रिणींनो ऐका, साड्यावर जेव्हा व्रिंकल असतात तेव्हा साडी बिलकुल चांगली वाटत नाही. तुम्हाला रिच आणि पॉलिश आणि असा छानसा लुक तयार करायचा असेल तर माझा ऐका, साडीला इस्त्री नक्की करा. यात साडी कधीही रोल प्रेस करायची नाही, कारण साडीला चक्क बिळं पडतात, त्या साडीचं आयुष्य कमी होतं, कारण रोल प्रेसने साडी खेचतात आणि त्यामुळे ती साडी विरळ होते. त्यामुळे कधी पण तुम्हाला साडी इस्त्रीला द्यायची असेल तर ती नेहमी साधे इस्त्रीला द्यायची किंवा ड्राय क्लीनला द्यायची. तर आपली चौथी टीप म्हणजे साडी पिना. तुम्ही म्हणाल यात काय नवीन आहे? साडी पिना आजकाल चंदेरी व सोनेरी या दोन्ही कलरच्या येतात, ज्या तुम्ही आपण घातलेल्या दागिन्यांनुसार तुम्ही त्या वापरू शकता. जेव्हा तुम्ही साडी खोचल्यावर
असे फोटोमध्ये दिसते तिथे पिन लावावी.
डाव्या मांडीवर निऱ्या नेता आणि नंतर तुम्ही त्या खोचणार, त्याच्या आधी पिन लावायची. नंतर ऑफकोर्स म्हणजे मुख्य निऱ्याच्या आत खोचायच्या आत एक पिन लावायची व तिसरी पिन म्हणजेच पदराला लावायची. जवळपास तुम्ही याच्यापेक्षा जास्त पिनाचाही वापर करू शकता, जे तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल तसे. पण कधीही चांगल्या पिनामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करा. जे पिन वापरायची आहे ती कधी पण तुम्ही साडीसाठी वापरत असाल तर ती बॉल पिन वापरायची, कारण की जर तुम्ही साधी पिन वापरली तर पिनाच्या गोलामध्ये साडी अडकून ही फाटत फाटत जाते. त्यामुळे अशी बॉलवाल्या पिन नेहमी वापरायच्या. किंवा एक उत्तम पर्याय म्हणजेच थर्माकोल किंवा छानसा मोती तुम्ही आपल्या जर तुमच्याकडे जुनी पिनच जर असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये हा मोती किंवा थर्माकोल लावून वापरू शकता. तुमच्याकडे जर असं जुनं कानातलं वगैरे असेल किंवा एखादा जुना मोती सुट्टा असेल किंवा जर दोन्ही पण नसेल तर दुकानामध्ये जाऊन एक छोटासा मोती मिळतो, त्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करायचा आणि तो एक पिनामध्ये लावायचा आणि त्यानुसार ती निऱ्यांना नेहमी पिन लावायची, निऱ्यांना आणि प्लस आपण पदराला लावतो तिथे. स्पेशली निऱ्यांना, कारण की आपण बसलं की तिथं खेचलं जातं आणि त्या निऱ्या आणि पदर हे खेचल्यावर फाटत नाहीत. याच्यानंतर आपली पाचवी टीप म्हणजेच बिग पेक्स. तर बिग पेक्स म्हणजेच कापड वाळत घालायचा मोठा चिमटा. आता हा जम्बोच्या जम्बो चिमटा आपण निऱ्या करताना किंवा पदर करताना नक्की वापरायचा, कारण जेव्हा हेवी ब्रायडल सिल्क साड्या असतात ना किंवा नॉर्मल सुळसुळीत साडी जरी असली आणि ती जर तुम्ही घालत असाल तर ज्याचा पदर तुम्हाला लवकर करताच येत नाही आणि प्लीट जरी केला तरी तो पिन लावताना निसटतो, तर याच्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे आपला बिग पेक्स. तर पदराच्या नेहमी टोकाला हा चिमटा लावायचा व पिन करायची, जेणेकरून व्यवस्थित पिन होते. तर मैत्रिणींनो, या 5 tips चा वापर करून तुम्ही मस्त साडीवरचा लुक तुम्ही मस्त परफेक्ट आणि classy असा तयार करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तर अजून शेवटपर्यंत जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर तुमचे मनापासून धन्यवाद आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या महाराष्ट्र फॅशन या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर अशाच तुम्हाला नवीन कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडेल माझा, ते मला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.